मी आपणास आपल्या मार्फ़त या सभागृहाला खालील मंत्र्यांचा परिचय करून देत आहेत सन्माननीय उपमुख्यमंत्री श्री एकनाथराव संभाजी शिंदे सन्माननीय उपमुख्यमंत्री श्री अजितदादा अनंतराव पवार

माननीय सदस्यांना माहीत आहे की महाराष्ट्र विधानसभा नियम सहा एक मध्ये तरतुदीस अनुसरून दिनांक पाच डिसेंबर दोन हजार चोवीस रोजीच्या आदेशानुसार राज्यपालाने अध्यक्षपदाच्या निवडीसाठी दिनांक नऊ डिसेंबर दोन हजार चोवीसला हा दिवस निश्चित केला केला आहे त्यानुसार महाराष्ट्र विधानसभा नियम सहा दोन अन्वे सदस्यांनी मांडायचा प्रस्ताव देखील सूचना सचिव एक कार्यभार महाराष्ट्र विधानमंडळ सचिवालय विधानभवन मुंबई यांच्याकडे रविवारी दिनांक आठ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजता वाढण्यापूर्वीच पोचवे अशा बेताने पाठिना अवगत करण्यात आले उपयोग पार्श्वभूमीवर माननीय अध्यक्षांच्या निवडीकरिता डिट कालावधीत तीन नामनिर्देश पत्र प्राप्त झाले आहेत आता देवेंद्र फडणवीस विधानसभा यांनी आपला प्रस्ताव मुख्यमंत्री यांनी आपला प्रस्ताव मांडावान्य अध्यक्ष मोदय हो मी आपल्या अनुमतीने खालील प्रस्ताव मांडतो श्री राहुल सुरेश नार्वेकर विधानसभा सदस्य यांची महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष म्हणून निवड करण्यात यावी अध्यक्ष महोदय राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी अध्यक्ष महोदय राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी जो प्रस्ताव अध्यक्ष करता मांडलेला आहे मी त्याला अनुमोदन देतो अध्यक्ष महोदय मी आपल्या अनुमतीने खालील प्रस्ताव मांडतो श्री, श्री राहुल सुरेश नार्वेकर विधानसभा सदस्य यांची महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष म्हणून निवड करण्यात यावी अध्यक्ष महोदय सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब यांनी श्री राहुल सुरेश नार्वेकर विधानसभा सदस्य यांची महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष म्हणून निवड करण्याचा जो प्रस्ताव मांडला आहे त्याला मी अनुमोदन देत आहे अध्यक्ष महोदय मी आपल्या अनुमतीनं श्री राहुल सुरेश नार्वेकर विधानसभा सदस्य यांची महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष म्हणून निवड करण्यात यावी अशा प्रकारचा प्रस्ताव मांडतो अध्यक्ष महोदय राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांनी विधानसभा अध्यक्षपदासाठी श्री राहुल नार्वेकरजी यांचा जो प्रस्ताव मांडला त्याला मी अनुमोदन देतो आता मी पहिला पे, प्रस्ताव मतास टाकतो प्रश्न असा आहे की राहुल सुरेश नागवेकर विधानसभा सदस्य यांची महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष म्हणून निवड करण्यात यावी अनुकूल असती त्याने होय म्हणावे होय ते बहुमत आहे होय ते बहुमत एक एक मताने प्रस्ताव संमत झाला पुढे काय प्रस्ताव संमत झाला आहे राहुल सुरेश नावेकर विधानसभा सदस्य यांची महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष म्हणून निवड झाली आहे असे मी जाहीर करतो राहुल सुरेश नावेकर विधानसभा सदस्य यांची अध्यक्षपदी निवड झाली असल्याने पुढील प्रस्ताव <तुत्व> मतास टाकण्याची आवश्यकता नाही हं हं पहिले पहिले महाराष्ट्र राज्याचा विधानसभागा गौरवशाली वारसा रबरा असून या सभागृहाचे देश्या अध्यक्ष पद अध्यक्षस्थानी आपली निवड झाली याबद्दल मी आपले मनपूर्वक अभिनंदन करतो विधानसभा अध्यक्ष हे पद संविधान दृष्ट्या उच्च दर्जाचे पद आहे या पदावर काम करण्याच्या व्यक्तीने पक्षीय भेदभाव दूर ठेवून पद्धतीने कार्य करावे असे संविधानाने अपेक्षित आहे त्यानुसार आपण या सभागृहात निष्फळ पद्धतीने कार्य करून या सहभागाचे गरिमा आणखी वाढाव अपेक्षित आहे त्यानुसार आपण या सभागृहात निश्चित पद्धतीने कार्य करून या सभागृहिमा आणखी वाढावा अशी मला खात्री आहे आपल्या पुढील शुभेच्छा देतो व माझे भाषण थांबवतो राहुल सुरेश नागरेकर विधानसभा सदस्य आणि अध्यक्षांचे आसन शिक स्वीकारावे अशी मी त्यांना विनंती करतो <laughs> o oh, Dönüyor, dönüyor. ne, ne kaçır? शुभेच्छा चेअरला तुझे न्याय द्यावाच लागेल राजावर आतापासून दबाव आणू नका तुम्ही पुढचं आहे ना मुख्यमंत्री होऊन भाषण करतील आणि मग अध्यक्षाचे शेवटी भाषण